यंदाची खासदारकीच्या इलेक्शनमध्ये संपूर्ण भारतात जे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रातील हिंदू एकतानं ह्या मोदी सरकारला पाठिंबा म्हणून डिक्लेअर केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आमची जी तत्त्व ऐंशी साली आम्ही ज्या तत्वानं एकत्र आलो त्या तत्वातील अनेक तत्त्व आता मोदी सरकारने निर्णय घेऊन ती लागू केलेली आहेत. एक तीनशे सत्तरावं कलम, तुमचा जनसंख्या कायदा, तलाक, तीन तलाक हे आहे आणि गोहत्या बंदी कायदा, अशा अनेक गोष्टी त्यांनी ह्या निर्णयात निर्णय घेतलेले आहेत. आणि त्यामुळंच पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू एकता हे मोदी सरकारच्या पाठीमागे राहील आणि महायुतीला सगळ्या महायुतीला मतदान करेल. ह्या सातारामध्ये जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि पूर्ण ह्या तालुक्यातील, या सातारा जिल्ह्यातील जेवढी वाडी वस्ती आहे, खेळ गाव गावं आहेत, त्या ठिकाणचे हिंदू एकताचे कार्यकर्ते हे तन मन धन देऊन संघटना ह्या कमळाला मतदान करतील आणि त्याचबरोबर महायुतीचे जे उमेदवार असेल त्यांनाही पाठिंबा देऊन त्यांचाही मतदान करतील की जेणेकरून भारतामध्ये चारशेच्या पुढं सगळ्या कुठल्या परिस्थितीत खासदार आले पाहिजेत. आणि जो कायदा सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यांच्या सगळ्या जाती धर्मासाठी सुद्धा महत्त्वाचा असणारा कायदा म्हणजे सर्व धर्मियांना समान नागरिक कायदा, तो निश्चितच त्यानंतर पास होईल. आणि ह्या देशामधली जे काही दंगली किंवा अराजकता किंवा धर्माधर्मामधील भांडणं, जाती जातील भांडणं सगळं थांबेल आणि एक देश हा बलाढ्य आणि जगातील तिसरी शक्ती म्हणून निर्माण होईल अशी आम्हाला आशा असल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.